साधना आहेत.
One
या ठिकाणी ज्या साधनेचा आज
um,
सेवेतून प्रस्तुतपणा होतो अशी संगीत साधना, आणि त्या संगीत साधनेचा देखील विचार करत असताना
uh, one, two,
ही संगीत साधना किती महान आहे याची उत्पत्तीच तशी वेदातली,
three, nine,
सामवेदातली ही संपूर्ण विद्या आहे.
four, five,
आणि वेदाची उत्पत्ती, वेदाची निर्मिती ही भगवान परमात्म्याच्या श्वासोश्वासातून झालेली आहे. याचा अर्थ योग साधना असेल, भक्ती साधना असेल, व्रतकैवल्य साधना असेल, तीर्थयात्रा साधना असेल,
nine, three, five,
सर्व साधना या भगवान परमात्म्यापर्यंत नेऊन पोहोचणार आहे.
nine, eight, seven, six, five, four, two, one, zero,
तशीच ही संगीत साधना देखील आध्यात्मिक दृष्टीनं, कारण संगीताची साधना करणारे जसं परमार्थिक दृष्टीनं आपण भगवान परमात्म्याच्या नामाचा उच्चार करतो, तसं संगीत सेवा करणारा कोणीही असो या जगताच्या पाठीवरला, कोणत्याही लक्षणाचा असो, पण तो संगीताची सेवा करतो.
zero, one, two, six, seven,
ज्याच्या मुखातून सा रे ग म प ध नि सा, ज्याच्या मुखातून तबला असेल, पखावज असेल, जे शब्द आहेत, पखावज वादक देखील असेल तो प्रथमतः धा हा वाजवतो आणि तबला वादक असेल तरी प्रथमतः तो धा शब्द वाजवतो. धा या शब्दाचं व्याकरण दृष्टीनं अर्थ पाहत असताना धा म्हणजे धावती. जी साधना करायची ती साधना करण्याकरता लक्षण कसं पाहिजे, तर या शब्दातून आपल्याला ज्ञान प्राप्त होतं. धा म्हणजे धावती, त्याप्रमाणे धाव घेणे. जसं आमचं आध्यात्मिक दृष्टीनं ज्ञानोबारायांचं वगैरे बोलणं, तरी झळझळून वैलाने ये भक्तीची या वाटेला, तरी पावेशी अभंग निजधाम माझे. म्हणजे आपल्याला जे निजधाम गाठायचंय ते गाठण्याकरता धा हा शब्द जीवनामध्ये खूप महत्वाचा आहे. सा हा शब्द जीवनामध्ये खूप महत्वाचा आहे. आणि अशी साधना ही संगीताच्या माध्यमातून होते. आणि या ठिकाणी आज जो असणारा संस्कार भारतीय संगीत क्लास किंवा विद्यालय, या ठिकाणी आमचे भरत सर, बाकी तुम्ही सर्व आमचे मोरे असतील, आणि सर्व हे बालभक्त गुणीजन गाण्यातूनही त्यांचे शब्द ऐकले. प्रथमतः भूप, नंतर देश. तबला वादक जे असतील त्यांनी प्रथमतः तिटाचा कायदा वाजवला, नंतर तिरगिटचा कायदा वाजवला, नंतर धातीचा कायदा वाजवला. लक्षात. आणि हे कायदे कायदा शिकवतात. कायदा म्हणजे काय? जीवनामध्ये कायदा निर्माण झाला पाहिजे. कायदा झाल्याशिवाय आपल्याला लढता येत नाही. कायदा म्हणजे नियमावली, कायदा म्हणजे बंधन, कायद्यामध्ये संस्कार, कायदा म्हणजे त्याला शिकवण. मग आपल्या जीवनामध्ये या कायद्याचं लक्षण आहे. एक निष्ठता म्हणा, एक जिज्ञासा म्हणा, आणि ही जिज्ञासा प्राप्त करून देणारे या मुलांचे संपूर्ण असणारे पालक, माता पिता. आलं लक्षात. संगीत साधना हे मनुष्य जीवनामध्ये किती महत्वाचं. आता याच्यावर बोलण्यासारखं पुष्कळच आहे. विस्ताराने बोलायला लागल्यानंतर किती व्याख्यान होईल हे सांगता येणार नाही, कारण संगीत ही साधना एवढी महान आहे. मनुष्य जीवनामध्ये सुख आणि दुःख हे लक्षण आहे, पण सुख कशापासून आपण मिळवतो आणि दुःख कसं घालवतो, अनेक लक्षणं असते.